मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना याच्या यशस्वी योगदानानंतर माझा लाडका भाऊ योजना आली आणि आताच नुकतेच फॉर्म निघत आहेत माझा लाडका जावई योजना आणि त्यासाठी जे कागदपत्र लागणार आहेत ते आताच नोट करून घ्या. हे सेवा, अटी आणि शर्ती. तर आपल्या सासऱ्याकडे पंधरा वर्ष वास्तव्यास असल्याचा दाखला. त्यानंतर दुसरा आहे आपल्या सासऱ्यासोबत कधीही भांडण न झाल्यासाठी तंटामुक्ती अध्यक्षाचा दाखला. त्यानंतर आहे आपल्या पत्नीसोबत काहीही वाद नसल्याचा महिला आयोगाकरता अध्यक्षाचा दाखला. त्याच्यानंतर आहे आपण कधीही दारू किंवा इतर व्यसन न करत असल्याचा नशामुक्ती केंद्राचा दाखला. आणि जर तुम्ही घर जावई असाल तर त्यासाठी तुम्हाला एक विशेष योजना आहे. तुम्ही आणि तुमचा सासरा दोघेही भांडी आणि कपडे धुत असल्याचा दोन फोटो फक्त एवढं अपलोड केले तरी तुम्हाला ते माझा लाडकी जावई योजना लागू होईल. धन्यवाद.
ऐका दाजीबा, ऐका दाजी.